मित्रांनो, जर आई बोलू शकली असती तर ती नक्की म्हणाली असती, माझ्या बाळाला बरं करा. पण ही आई माणूस नव्हती, तर ती गाय होती आणि तिचं लेकरू मृत्यूशी झुंज देत होतं. आणि मग असं काय घडलं की पाहणाऱ्यांच्या डोळ्यात अश्रू थांबलेच नाहीत. ओडिशातील शैलश्री विहार साई मंदिराजवळ हे दृश्य पाहून सगळेजण थक्क झालेले आहेत. एक मादी गाय रस्त्याच्या कडेला उभी, डोळ्यात अश्रू आणि आवाजात हंबरडा होता. ती काही शोधत होती, पण कोणाला? ती धावत होती सिग्नल ओलांडून रस्त्यावरून गाड्यांच्या मध्ये, जणू कुणाकडे विनंती करत होती, माझ्या बाळाला वाचवा. काही क्षणातच समोरून एक डॉक्टर दुचाकीवरून जात होते. गायीने त्यांचाच रस्ता अडवला. सुरुवातीला डॉक्टर चकित झाले, पण गायीने परत मागे वळून पाहिलं, जणू सांगत होती, माझ्या मागे या. आणि तेव्हा उलगडलं या आईचं वेदनेचं रहस्य. मंदिराच्या मागच्या बाजूला गवतामध्ये पडलेलं एक छोटंसं वासरू, उजवा पाय मोडलेला, वेदनेनं तडफडत होतं. डॉक्टरांच्या देखील डोळ्यात पाणी आलं. ते वासराचं उपचार करायला लागले आणि ती गाय बाजूला उभी राहून शांतपणे बघत होती, जणू विश्वासानं म्हणत होती, आता माझं लेकरू सुरक्षित आहे. ही घटना फक्त प्राण्यांची प्रेमाची गोष्ट नाही, ही आहे आईच्या मायेचं जिवंत उदाहरण. ज्यांना वाटतं भावना फक्त माणसात असतात, त्यांना ही गोष्ट एकदा तरी नक्की बघावी. हा viral झालेला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.